नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारकडून राज्यस्तरीय जी काही योजना राबवली जाते दुधाळ गाई म्हशीच्या वाटपासाठी, या योजनेतनं अर्ज करण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. 3 मे ते 2 जूनच्या अंतर्गत या योजनेच्या अंतर्गत अर्ज हा शेतकऱ्यांना करता येणार आहे आणि त्यातनं या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सर्वसाधारण अनुसूचित जाती जमाती या वर्गासाठी ही जी काही योजना आहे ती राज्य सरकारकडून राबवली जाते. यामध्ये सर्वसाधारण गटातील जे काही लाभार्थी आहेत यांना 50% अनुदान, जी काही गाय असेल किंवा म्हैस असेल यांच्या एकूण जी काही किंमत आहे त्यापैकी 50% अनुदान दिलं जातं. तर अनुसूचित जाती जमातीसाठी किंवा आदिवासी क्षेत्रातील जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी 75% हे अनुदान गाई म्हशींसाठी दिलं जातं. तर योजनेला नेमका अर्ज कसा करायचा आहे, तर याचीच सोपी पद्धत आहे. आपल्याला आपल्या मोबाईलवरून, कम्प्युटरवरून या योजनेसाठी अर्ज करता येऊ शकतो. या योजनेच्या अंतर्गत 2 दुधाळ म्हशी किंवा 2 दुधाळ गाई या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अनुदानाच्या तत्वावरती दिल्या जातात. यासाठी साधारणतः 70,000 हे म्हशींसाठी आणि 80,000 रुपये हे गायींसाठी दिले जातात. तर या योजनेचा नेमका अर्ज कसा करायचा आहे तेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे लगेचच तुम्ही हा अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभसुद्धा घेऊ शकता. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तर काही कागदपत्र आपल्याकडे आवश्यक आहेत जे असणं गरजेचं आहे, ते त्या कागदपत्रांशिवाय अर्ज करता येणार नाही आहे. त्यामुळे मी जसं जसं एक एक स्टेज सांगतोय तशी तशी आपण ती फॉलो करायची आहे आणि त्या स्टेपनुसारच पुढे जर का आपण अर्ज केला तर आपल्याला अर्ज करणं सोपं होतं. तर सुरुवातीला तुमच्या मोबाईलमध्ये असेल किंवा लॅपटॉपमध्ये असेल किंवा कम्प्युटरवरती असेल तर ती वेबसाईट तुम्ही सध्या स्क्रीनवरती सुद्धा पाहू शकता. ah.maha.bms असं .com असं सर्च करून घ्यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन असं तुम्हाला एक सरफेस दिसेल आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून सुरुवातीला अर्जदाराची नोंदणी हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अर्जदार नोंदणी ही सुरुवातीला आपल्याला करायची आहे. त्याच्यामुळे जे काही स्टारचं चिन्ह असेल त्या रकान्यात भरलेली माहिती ही पूर्णपणे इथे भरायची आहे. अर्जदाराचं वय असेल, त्यासोबतच आधार कार्ड, त्यासोबतच मोबाईलचा नंबर, ही सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असावीत आणि ती तुम्हाला नोंदणी करायची आहे. आणि अर्जदार ज्यावेळेस नोंदणी करेल त्यावेळेस त्याचा एक फोटो, पासपोर्ट साईज फोटो आणि अर्जदाराची स्वाक्षरी त्याचा एक फोटो, हा फोटो 80 KB आणि अर्जदाराची स्वाक्षरी असलेला फोटो हा 40 KBच्या मर्यादित असला पाहिजे. त्यामध्ये JPG असेल किंवा JPEG असेल या फॉर्मॅटमध्ये तो फोटो तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये असला पाहिजे. त्यासोबतच रेशन कार्ड जे असतं त्याचीही तुमच्याकडे माहिती असायला हवी आहे.
तुम्ही जर का अनुसूचित जाती जमातील प्रवर्गातील असाल तर त्याचीही माहिती म्हणजे त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला हवं, त्याचा क्रमांकही तुम्हाला अनेकदा अर्ज भरताना नोंदणी करताना सुद्धा गरजेचा आहे. तर आपण पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर आता आपण सगळी माहिती वाचून घेतलेली आहे आणि या माहितीनुसार आपल्याला अर्ज भरायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला आधार क्रमांक जो काही आहे आपला आधार कार्ड क्रमांक तो आधार कार्डच्या रकान्यात भरायचा आहे. त्यानंतर वय जे काही असेल अर्जदाराचं ते वय तिथं नमूद करायचं आहे. नंतर आपलं पहिलं नाव अर्जदाराचं लिहायचं, त्यानंतर अर्जदाराच्या वडिलांचं नाव आणि आडनाव किंवा पतीचं नाव असेल तर वडिलांच्या जागेवरती म्हणजे महिला अर्जदार असेल तर पतीचं नाव लिहावं लागेल आणि त्यानंतर आडनाव लिहायचं आहे. त्यानंतर अर्जदार पुरुष असेल तर पुरुष, स्त्री असेल तर स्त्री आणि इतर असेल तर इतर लिहायचं आहे. नंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा खाली जो काही ऑप्शन आहे जिल्हा निवड, तालुका निवड आणि गाव निवड, तर हे तिन्ही गोष्टी तुम्हाला निवडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला जात प्रवर्ग निवडायचा आहे, सर्वसाधारण किंवा अनुसूचित जाती जमाती असा जो काही तुमचा प्रवर्ग असेल तो निवडायचा आहे. तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असेल तर साईडचा जो काही रकाना आहे बाजूचा त्याच्यामध्ये असेल तर हो, नसेल तर नाही म्हणायचं आहे. त्यानंतर खाली जी काही माहिती आहे, तुम्ही दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करतायत का, करत असाल तर हो, नसेल तर नाही. दारिद्र्य रेषेखालील आहात का असाही प्रश्न तिथं विचारला जाणार आहे, हो असेल तर हो, नसेल तर नाही. त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता जी काही आहे तीही तुम्हाला इथं निवडायची आहे, म्हणजे प्राथमिक शिक्षण झालेलं आहे, माध्यमिक झालेलं आहे, पदव्युत्तर आहे, जे काही तुमचं शिक्षण झालेलं असेल तेही तुम्हाला इथं निवडायचं आहे. त्याचे ऑप्शन्स हे इथं साईडला क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसायला लागतात. त्यानंतर तुमचं जे काही राशन कार्ड आहे त्याचा क्रमांकसुद्धा इथं तुम्हाला लिहायचा आहे. तो झाल्यानंतर तुमची बँक निवडायची आहे, बँकेचं नाव लिहायचं आहे त्या रकान्यामध्ये. त्यानंतर खाते क्रमांकसुद्धा खालच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे. खाते क्रमांक रकान्यात तो खाते क्रमांक टाकल्यानंतर IFSC क्रमांक हा सुद्धा तुम्हाला नमूद करावा लागणार आहे तिथे. त्यानंतर शाखा निवडायची आहे तुमची बँक जिथली कुठली आहे तिथली. तर खाली अर्जदाराचा फोटो आणि अर्जदाराची स्वाक्षरी या दोन ऑप्शनवरती तुम्हाला दोन फोटो हे अपलोड करायचे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की एक 80 KBचा असावा आणि दुसरा जो अर्जदाराच्या स्वाक्षरीचा आहे तो 40 KB या मर्यादेत असावा. तर आपण अर्जदाराचा फोटो हा सुरुवातीला इथं अपलोड करूयात. तो अपलोड करून झाला आहे. त्यानंतर आपला अर्जदाराच्या स्वाक्षरीचा जो काही फोटो होता तोही आपण अपलोड केलेला आहे. त्यानंतर आता अर्जदाराच्या कौटुंबिक माहितीसाठी एक ऑप्शन आपल्याला पुढचा ओपन होईल. त्या अर्जदाराची कौटुंबिक माहिती इथे आपल्याला भरायची आहे. तुमच्या रेशन कार्डनुसार ही माहिती भरायची आहे. त्याच्यामुळे तुमच्या रेशन कार्डवरती जेवढे कुटुंबातले सदस्य आहेत त्याची संख्या इथं तुम्हाला लिहायची आहे. कुटुंब सदस्य संख्या या रकान्यात ते टाकायचं आहे. तिथं पुरुष आणि स्त्री असं दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीने लिहायचं आहे. पुरुष असतील, पुरुषांची संख्या तुमच्या कुटुंबात किती आहे ते लिहायचं, स्त्रियांची संख्या तुमच्या कुटुंबात किती आहे रेशन कार्डनुसार ते तुम्हाला इथं नमूद करायचं आहे. त्यानंतर खाली जे काही तुमच्या कुटुंबातले सदस्य आहेत त्यांचासुद्धा आधार क्रमांक, त्यानंतर सदस्याचं नाव, त्यानंतर पुरुष आहे, स्त्री आहे की इतर कोणी आहे हे लिंग त्यांचं निवडायचं आहे आणि त्यानंतर वय किती आहे तर ते आपल्याला इथं या रकान्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे तुम्ही सगळं स्क्रीनवरती पाहतायत, त्यामुळे ती सोपी पद्धत आहे. तर ते झाल्यानंतर खाली नियम व अटी ज्या काही आहेत ते वर भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे, यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार आहे असं दाखवण्यात येईल. त्यानंतर नियम व अटी मला मान्य आहेत ह्या ओळीच्या समोर एक छोटासा रकाना आहे, त्या रकान्यावरती खून करायची होची आणि मग नंतर आपल्याला पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर आपली जी काही माहिती भरलेली आहे ती योग्य आहे की नाही हे तपासून बघता येणार आहे. त्यामध्ये काही चूक असेल, काही बदल करायचे असतील तर त्याचा ऑप्शनही आपल्याला इथं देण्यात आलेला आहे. त्या ऑप्शनवरती जर का आपण बदल करा अशा ऑप्शनवरती क्लिक केलं जो लाल रंगामध्ये दिसतोय तर तुम्हाला ती माहिती बदलसुद्धा करता येऊ शकतो. अन्यथा जर का तुमची माहिती योग्य असेल तर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जतन करावरती आपण क्लिक केल्यानंतर आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे. आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता असा एक ऑप्शन दिसेल. हे लक्षात ठेवा की हे फक्त अर्जदाराची नोंदणीची पद्धत होती. आता आपण ज्या योजनेसाठी म्हणजे ज्या दुधाळ म्हशी आणि गाई वाटप योजना जी आहे राज्य सरकारची तिच्यासाठी अर्ज करण्यासाठी आता तयार झालो आहोत, कारण की आपल्याला या वेब पोर्टलवरती अर्जदाराची नोंदणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याशिवाय ही पुढची प्रोसेस होत नाही. आता पुढे चालावरती क्लिक केल्यानंतर परत काही सूचना आपल्यासमोर दाखवल्या जातील. त्यामध्ये स्टार हे चिन्ह असलेली माहिती भरणं अनिवार्य आहे. अर्जदार जर का अनुसूचित जाती जमातीमधून असेल तर अर्जदारानं नोंदणी केलेली असेल तर त्याचा जातीचा दाखला अपलोड करणं बंधनकारक आहे. किंवा प्रत्येक प्रश्न नीट समजून घेणं, सावकाश समजून घेणं आणि त्याची अचूक उत्तरं भरणंसुद्धा अपेक्षित आहे. या योजनेतून एकाच वेळेस अर्जदाराला अर्ज करता येणार आहे. या पद्धतीची सगळी माहिती इथे आपल्याला ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच अर्जदाराला जर का मोबाईलवरती मेसेज आला तर त्यावरती त्याचा आधार क्रमांक आणि पासवर्ड हा सुद्धा अर्जदाराला जपून ठेवायचा आहे. अशा पद्धतीच्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. माहिती जर का चुकीची असेल तर तुमचा अर्ज हा आपोआप बाद होणार आहे, तर हे पण इथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण या योजनेच्या अंतर्गत अर्ज करण्यासाठी तयार झालेलो आहे. तर इथे आपल्याला हो किंवा नाही अशा पद्धतीचे सगळे प्रश्न आहेत, तर ती सोपी पद्धत आहे. अवघ्या 2 मिनिटात ही आपल्याला अर्ज भरता येतो. तर याच्यामध्ये आपल्याला ते दिसतंय की मागणी करा असा जो काही ऑप्शन आहे, अर्जासाठी ओपन केलेल्या पेजवरती खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला मागणी करा असा एक पर्याय दिसतो. यामध्ये आपण कुठल्या योजनेसाठी अर्ज करणार आहोत, तर राज्यस्तरीय योजना जी काय आहे दुधाळ गाई म्हशीचं वाटप, तर या योजनेवरती आपण क्लिक केलं आहे. क्लिक केल्यानंतर आपला त्या योजनेचा अर्ज हा आपल्यासमोर खुला झाला आहे आणि यामध्ये अर्जदार महिला बचत गटाची सदस्य आहे का? हो असेल तर हो पुढे क्लिक करायचं आहे, नाही असेल तर नाही. अर्जदार, दुसरा प्रश्न आहे, अर्जदार भूमिहीन आहे का? होय असेल तर होयवरती क्लिक करायचं आहे, नाही असेल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. अर्जदार 1 हेक्टर ते 2 हेक्टरपर्यंत अल्पभूधारक आहे काय? होय असेल तर होय असेल, म्हणजे तुम्ही जे काय असेल तो पद्धतीने तुम्हाला पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का? होय असेल तर हो, नाही असेल तर नाही. जर तो आपण म्हणालो की हो बेरोजगार आहे तसा अर्जदार, तर त्याच्यासाठीचा पुढचा ऑप्शनसुद्धा येतो, जिथे तुम्हाला स्वयं रोजगार केंद्रात तुम्हाला जे काही नोंदणी क्रमांक दिलेला आहे तो तुम्हाला तिथं नोंद करावा लागेल. त्यानंतर मागील 3 वर्षात कुटुंबातील एखाद्या व्यक्तीनं किंवा कुणीही कोणत्याही शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का, असा प्रश्न विचारण्यात येईल. हो असेल तर हो, नाही असेल तर नाही. त्यानंतर अर्जदाराची जी काही कुटुंबातली व्यक्ती आहे एखादी, ती शासकीय, निम्नशासकीय किंवा स्थानिक संस्थेच्या सेवेत सेवानिवृत्त वेतन अधिकारी तसंच कुटुंबातील कोणी व्यक्ती राज्य आणि केंद्र सरकारच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सदस्य, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आहेत का, असा प्रश्न विचारला जाईल. त्यावरतीही हो असेल तर हो, नाही असेल तर नाही. त्यानंतर आठवा प्रश्न असेल की 1 मे 2001 नंतर तिसरं जन्मलेलं अपत्य तुमच्या कुटुंबात आहे का? होय असेल तर हो, नाही असेल तर नाही. त्यानंतर नववा प्रश्न आहे, अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद म्हणजे शहरी भागातला आहे का? हो असेल तर हो, नाही असेल तर नाही. कारण की ही योजना शहरी भागात म्हणजे मुंबई असेल किंवा मुंबई उपनगर असतील या भागांसाठी नाही आहे, तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण या भागातील शेतकऱ्यांसाठी आहे. तर त्या पद्धतीने आपण उत्तर देणं अपेक्षित आहे. या योजनेच्या अंतर्गत माझं प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून 1 महिन्याच्या कालावधीत गाय म्हैस खरेदीची मी हमी देतोय आणि जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. अनुदानाची रक्कम मला अनुदान स्वरूपात गटाची खरेदी झाल्यानंतरच माझे बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे, याची मला पूर्व कल्पना आहे आणि पूर्ण कल्पना आहे. याच्यामध्येही आपण होवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला नियम आणि अटी ह्या ज्या काही आहेत इथं दिलेल्या त्या एकदा बघून घ्यायच्यात, त्या वाचून घ्या तुम्ही तुमच्या पद्धतीनं आणि खाली जाऊन त्याच्यानंतर पुढे चला या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. वरील नियम व अटी मान्य आहेत मला असं म्हणून पुढे चलावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली जी काही इतर माहिती आहे किंवा आपला जो काही अर्ज आहे त्याची सगळी माहिती आपल्यासमोर आपल्याला दिसेल. आपण काय काय ऑप्शन निवडलेले आहेत ती एकदा तपासून बघायची. काही बदल करायचे असतील तर बदल करण्याचा तिथं खाली ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही बदल करू शकता. बदल करायचे नसतील तर जतन करायचं, पुढे जायचं. त्यानंतर अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे. एकदा माहिती जतन केल्यानंतर त्यात कुठलाही बदल करता येत नाही, त्यामुळं या पद्धतीनंच हा अर्ज मी जो काही भरला आहे त्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाही, ते मला मान्य आहे असं म्हणून त्यावरती क्लिक करायचं आहे आणि जतन करायचं आहे फॉर्म. हे झाल्यानंतर तुम्हाला प्राप्त झालेल्या अर्जाची माहिती परत एकदा तपासून घेता येणार आहे. तुम्ही काय काय कागदपत्र तुम्हाला त्यासाठी लागतील हेही तुम्हाला सांगितलं जाईल आणि अशा पद्धतीनं आपला अर्ज हा यशस्वी पद्धतीनं भरला जाणार आहे. तर इतकी सोपी पद्धत आहे. तर ही माहिती सगळी जतन केल्यानंतर साईडला जो बंदचा ऑप्शन येतो तो बंद करायचा. तुम्ही तुमच्या ह्या अर्जाची प्रिंटसुद्धा काढून ठेवू शकता, जेणेकरून पुढील काळात तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत काही पुढची अपडेट्स बघायची असतील तर त्यासाठी हे महत्त्वाचं आहे. तर इतक्या सोप्या पद्धतीनं तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. अर्थात या योजनेतनं देशी वाणं जे आहेत गायींची किंवा देशी गायी आहेत यांचं संवर्धन करण्यासाठी हे दिलं जातात, गायींचं वाटप केलं जातं आहे. त्यासोबतच म्हशींचंसुद्धा वाटप यामध्ये केलं जातं आहे. देशातील राज्यातील दूध उत्पादन हे कमी आहे आणि ते उत्पादन वाढवण्यासाठी राज्य सरकारनं ही योजना सुरू केलेली आहे. तर अशा पद्धतीनं सोप्या पद्धतीनं तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली आहे का? तुम्हाला हे सगळं बघून अर्ज करता येऊ शकतो आहे का? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंटमध्ये नक्की सांगा, हो किंवा नाहीमध्ये. इतरही तुमचे काही प्रश्न असतील या योजनेच्या अंतर्गत किंवा अशा प्रकारच्या ज्या काही योजना आहेत त्याबद्दल तुम्हाला काही व्हिडिओतनं माहिती हवी असेल तर तीही सांगा. आम्ही त्याबद्दलचाही जो काही मजकूर आहे तो तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी प्रयत्न करू. तर या माहितीसोबत मी तर तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.